जम्मू काश्मीरमधील पहिलगामा येथे पर्यटकावर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर येथे तीव्र घोषणाबाजी करत निषेध व्यक्त ता करण्यात आले याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर जिल्हाप्रमुख बापू शिंदे मनोजभाईजी सेजवाल संजय सर्वदे तुकाराम मस्के नाना शिंदे अक्षय विद्री ब्रह्मदेव गायकवाड सुजित खुद्रे धनाजी भोसले सायबन्ना तेगेळी सचिन दुधनकर राजकुमार शिंदे रूपाराणी चौहान अनिताताई गवळी मार्ताताई असादे अश्विनीताई भोसले बाळासाहेब बिटकर प्रशांत वायकसकर राजेश सावंत कपिलदेव कोळी शरद काठे प्रशांत येवले प्रकाश अवस्थी करण कोळेकर सचिन पाटील अतुल लोंडे राघू कातळे खालील शेख योगेश पवार महादेव सावंत महेश गायकवाड प्रभाकर गायकवाड साई पाटील दिनेश जगताप संतोष शेळगीकर प्रतीक घोडके कुणाल दीक्षित अमोल कदम यशवंत कोळेकर योगेश सलघर पैलवान भोसले शिवराज विभुले काशीनाथ स्वामी यांच्यासह असंख्य संख्येने शिवसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते दहशतवादी भ्यावर हल्ल्या असता आवाज कुणाचा <स्णाख़ा> <स्तिता> आवाज पाकिस्तानच्या बहिला त्या काश्मीरमध्ये बेहलगाम मध्ये जे आपले पर्यटक गेलेले होते ते भारतीय पर्यटक असतील परिशाचे पर्यटक असतील त्यावरती जो हल्ला झाला आणि जो अतिरेकांच्या तर्फे पाकिस्तान तो हल्ला केलेला आहे तर त्या पाकिस्तानला याची किंमत चुकवावी लागेल ठीक आहे भूमीवर हा एक मिनिट हा बोला बोला काल जो काश्मीरमध्ये बैलगाम इथं भारतीय पर्यटकांवर ज्या पद्धतीचा पाकिस्तानच्याकडून जो दहशतवादी भॅड हल्ला झाला आणि तो भॅड हल्ला करत असताना त्या प्रत्येक नागरिकाला त्याचा धर्म विचारला गेला आणि त्यानंतर त्याला गोळ्या घातल्या गेल्या ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट हा पाकिस्तानने आपल्या भारतामधल्या काश्मीर इथं केलेली आहे काश्मीर ज्याला आपण आपल्या भारताचं मुकुट समजतो तिथं होत असलेलं हे पर्यटन हे मुद्दामून तिथं जाणून बुजून या पर्यटनाला अडचण करण्याकरता हे मोठा घात केलेला आहे आणि त्या घटनेचा निषेध करण्याकरता कोणतेही शब्द पुरत नाहीत इतका निषेध आपण पाकिस्तानचा करतो आहे पण पाकिस्तानला आवर्जून लक्षात ठेवलं पाहिजे हा काय नव्वदचा भारत नाही आहे आज बदललेला भारत आहे आज नरेंद्र मोदी साहेब असतील आमचे अमित शहा असतील महाराष्ट्रामध्ये आमचे नेते कालच तरी सांगितलं आहे की या सगळ्या गोष्टीचा एकनाथजी शिंदेसाहेबांनी सांगितलं की ईट का जबाब पत्तरसे से दिया का ज्या पद्धतीनं हिंदूंना चुन चून करून त्यांनी मारलेलं आहे वेगळं वेगळं करून मारलेलं आहे त्याच पद्धतीनं भारतातले जे आमचे सैनिक असतील ते पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांचे जे काही दहशतवादींचे अड्डे असतील ते हुडकून हुडकून त्यांना संपवण्याचं काम आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये व्हायला पाहिजे ही भारतीयाची अपेक्षा आहे कारण हा हल्ला जो झाला आहे त्याचा निषेध पूर्ण देशामध्ये दे होत असताना प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरातलं कोणीतरी मेलं आहे माझ्या घरातल्या लोकांना कुणाला जरी अपघात घडला आहे अशा पद्धतीच्या भावना देशवासियांच्या आहेत त्यांनी आज जरी सत्तावीस लोकांना मारला असेल तर पूर्ण देश या सगळ्या घटनेनं हळहळला आहे पाकिस्तानला सुद्धा आपण अपन आपली अपन ताकद दाखवलेली आहे पण आज मी एक शिवसैनिक म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना अमित शहाना खऱ्या अर्थानं आव्हान करतो की आता खऱ्या अर्थानं पाकिस्तानवर आपण घरात घुसून त्यांना मारण्याची वेळ आज आपल्याला आलेली आहे आणि तेवढा सक्षम आपला भारत आहे आणि त्यांनी आता ते दाखवण्याची गरज आलेली आहे खास करून मला काल मग आता काही आंदोलन झाले त्याच्यामध्ये काही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण बोलण्याचा विषय केला उघडाडाच्या काही लोकांनी आत्ता सांगितलं की ह्याच्यामध्ये देशातला रा काही जे इलेक्शन आले डोळ्यासमोर ठरवून त्यांनी काही गोष्टी केलेल्या आहेत मी खास करून त्यांचाही निषेध करतो देशावर एवढं मोठं संकट आलं असताना अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करणं ही सुद्धा खूप लाजीरवाणी गोष्ट आहे कुठं राजकारण करायला पाहिजे कुठं नाही देशाच्या पाठीमागं उभं राहत असताना सगळ्यांनी एकपणे एक खंबीर उभं राहणं गरजेचं असताना त्याच्यामध्ये वेगवेगळी धुपी तयार करण्याचं काम हे जाणून बुजून होतंय नव्वदच्या लक्षात या पद्धतीचे हल्ले या देशावर होत होते पर्यटकांना मारलं होत जात होतं पण त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हा देशभर भांडणं लावण्याचं काम सुद्धा पाकिस्ताननी ठरवून करण्याचं काम केलेलं आहे पण हे संपूर्ण देशवासीय आम्ही एक आहोत आणि ही सगळा लढा आम्ही सगळे मिळून या पाकिस्तानच्या विरोधात लढण्याकरता सक्षम आहोत हा मेसेज नरेंद्र मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी त्यांना देणं ही काळाची गरज आहे या घटनेचा कुठल्याही कशब्दात निषेध करावा तेवढा निषेध आहे